नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या एपिसोडमध्ये आपण घटस्थापनाच्या विषयी जाणून घेतलं, त्या पाठीमागे असलेली वैज्ञानिक कारणं हीही जाणून घेतली. पण आता घटस्थापना का करावी याविषयी सविस्तर जाणून घेऊया आशुतोष दामले यांच्याकडून.
नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना किंवा नवरात्र या संकल्पनेविषयी जाणून घेतलं. घटस्थापना कशी करावी ते आपण जाणून घेतलं. आता आपण थोडासा एक विचार करूया, घटस्थापना आणि त्याच्या मागे येणारी थोडीशी वैज्ञानिक कारणं किंवा घटस्थापनेच्या या नऊ दिवसांमध्ये, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण मनुष्याने काय काय केलं पाहिजे, आपल्यातल्या शक्ती संचारासाठी काय काय केलं पाहिजे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्याचबरोबर आपण या नऊ दिवसांमध्ये बरेच जण उपवास धरतात. उपवास या संकल्पनेचा सुद्धा आपण थोडक्यात विचार करूया. आपण मागच्या एपिसोडमध्ये जर पाहिला असेल तर की घटस्थापना किंवा नव दिवस नवरात्रीमध्ये या घटाची स्थापना केली जाते. मुळात आपल्याकडे असं सांगितलंय की घट कसा असावा. आपण जर एखादा माठ घेतला तर त्या माठाचा आपण जर आकार पाहिला तर वरच्या बाजूने निमुळता, खालच्या बाजूने निमुळता आणि मध्ये मोठ्या प्रकारचा त्याला असा एक गोल असतो. आपल्याकडे असं सांगितलंय की हा घट जो आहे तो पृथ्वी तत्वाचा एक महत्वाचा भाग आहे. जर घटाचा वरचा भाग आणि खालचा भाग असं जर आपण विचार केला तर तो आपल्या पृथ्वीचे दोन अक्ष असलेले म्हणजे उत्तर आणि दक्षिण हे जे आपले बिंदू आहेत पृथ्वीचे, तर ते दोन बिंदू आपण जर धरले तर तो पृथ्वीचे दोन बिंदू आणि मधला जो घटाचा गोल भाग आहे ती आपली संपूर्ण पृथ्वी, तिच्यामध्ये धारण केलेलं पाणी, अशा स्वरूपाची ही आपली संकल्पना आहे. म्हणून आपल्याकडे ती घटस्थापना केली जाते की पृथ्वी तत्वाचा आपल्या घरामध्ये कायम वास असावा. आणि ही एक शक्तीच आहे ना. नऊ दिवसामध्ये आपण कशाची आराधना करतो तर शक्तीची आराधना करतो. पृथ्वीमध्ये अपरिमित शक्ती आहे जे आपल्या मानवाला अजूनही कळलेली नाही. वैज्ञानिक बऱ्याच मार्गाने वेगवेगळ्या मार्गाने शोधून काढतात, परंतु ती अपरिमित असलेली, की जिला अनंत असलेली अशी पृथ्वी तत्वाची शक्ती काही स्वरूपामध्ये आमच्यामध्ये धारण व्हावी, आमच्या घरामध्ये यावी, याच्यासाठी म्हणून आम्ही घटस्थापना करतो. ती नऊ दिवसांमध्येच का करावी, अन्य वेळेला करू नये का? तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की या काळामध्ये नवरात्रीच्या काही अलीकडच्या काळामध्ये पावसाळा थांबलेला असतो आणि आपण जर बघितलं तर नवनिर्मिती, पालवी, एखाद्या झाडाला चांगली छान पालवी फुटलेली असते, वातावरण अतिशय सुंदर झालेलं असतं आणि आजूबाजूची जी काही जमीन असते ती कसण्यास योग्य, पेरणीस योग्य अशी झालेली असते.
त्याच काळासाठी त्याचंच एक स्वरूप, छोट्या स्वरूपाचं आपण शेत तयार करतो घरामध्ये. त्या बांबूच्या परडीमध्ये आपण बांबूची परडी ठेवतो, त्याच्यामध्ये माती ठेवतो, त्याच्यामध्ये धान्य पेरतो आणि त्याच्यामध्ये हा घट ठेवतो. धान्य पेरल्यानंतर नऊ दिवसामध्ये दहा जेव्हा आपलं नवरात्र पूर्ण होतं त्या दिवसांमध्ये आपण जर लक्ष देऊन पाहिलं तर त्याच्या मागे पुन्हा त्या धान्य पेरलेल्या धान्यातनं नवनिर्मिती झालेली असते, त्या धान्याला पालवी फुटलेली असते. तसंच आपला जो शेतकरी असतो त्या शेतकऱ्याने सुद्धा हा शेतकऱ्यासाठीचा हा सुकाळ आहे की आता जमीन छान भिजलेली आहे, तुमच्या धान्याला पुन्हा जे काही पेराल ते तुम्हाला दुपटीने करून तुम्हाला दुपटीने वाढवू करून मिळणार. आणि हे पृथ्वीच्याकडनं मिळणारं एक आपल्याला संपत्तीच आहे, धन आहे आणि त्या शक्तीने दिलेला आपल्याला आशीर्वादच आहे. जेवढं तुम्ही पेराल ते दुप्पट करून तुम्हाला मिळणार आणि त्यातनं मिळणारा तुम्हाला जो काही नफा आहे, ज्यातनं काही तुम्हाला आर्थिक प्राप्ती आहे, ती त्या पृथ्वी तत्वाचं किंवा त्या पृथ्वीचं, त्या देवीचं आपल्याला आशीर्वाद स्वरूपच असतो. म्हणून त्याची एक जाणीव व्हावी म्हणून आपण घरामध्ये ही घटस्थापना करतो. आधी जसं सांगितलं की घट हा पृथ्वी तत्वाचा एक घटक आहे, मातीचा माठ, त्याच्यामध्ये असलेलं पाणी हा पृथ्वी तत्वावर असलेला महत्वाचे दोन घटक आहेत. त्याशिवाय आपण मानव हे जगूच शकत नाही. जर पाणी नसेल तर आपल्याला पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. तीन दिवसापेक्षा मानव या पृथ्वीवर जगू शकत नाही असं शास्त्र सांगतं. तशाच प्रकारचं हे पृथ्वी तत्वाचा असलेला एक घटक आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर देवीची स्थापना करतो का, तर माझे जे काही आराध्य दैवत आहे त्या देवीच्या आराधा आराधनेसाठी या नऊ दिवसांमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. म्हणजे कशी, आता शास्त्रीय भाषेमध्ये बोलायला गेलं पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे कशी, या ठराविक काळामध्ये जे काही तत्व आहे, देवी तत्व आहे, ते देवी तत्व प्रकर्षाने या पृथ्वीकडे आकर्षलं जातं असं आपलं धर्म सांगतो. त्या धर्मतत्वानुसार आपण जर ज्या घरामध्ये या घटस्थापनेची किंवा या तत्वाची पूजन केलं जातं त्या तत्वावर त्या घटकाचा अतिशय चांगला परिणाम दिसतो. ज्या कोणाची कुलदेवता स्त्री स्वरूपाची, आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की पुरुष प्रधान देवता आणि स्त्री प्रधान देवता या दोन शक्ती आहेत. त्या शक्तींची आराधना, त्यातल्या स्त्री तत्वाची आराधना या नऊ दिवसांमध्ये केली जाते. आणि आपली जी एखाद्याची कुलदेवता असेल, कोणाची महालक्ष्मी आहे, महाराष्ट्रासाठी विचार करायला गेलं तर कोणाची महालक्ष्मी आहे, कोणाची तुळजापूरची भवानी आहे, कोणाची योगेश्वरी आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या देवता आहेत की त्या देवता स्त्री तत्वाच्या देवता, त्यांची आराधना आपण या काळामध्ये करायला पाहिजे. ती कशी करायची तर मार्ग वेगवेगळे आहेत. त्यातलाच एक महत्वाचा मार्ग की जो आपल्या महाराष्ट्रामध्ये केला जातो किंवा संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये केला जातो, तर ते म्हणजे उपवास करणं.
सगळ्यात महत्वाचा हा जो नवरात्राचा दिवस असतो त्याला आपण बरेच जण आपल्याला कधी शब्द ऐकला असेल, हा शारदीय नवरात्र महोत्सव आहे. शरद ऋतूमध्ये येणारा हा महोत्सव आहे. जसं आधीपासून मी सांगत आलोय की शरद ऋतूमध्ये पावसाळा झाल्यानंतर धनधान्य खूप छान प्रकारे येतं, प्रत्येकाकडे संपत्ती आलेली असते आणि त्या काळामध्ये ज्याच्याकडे एखादी समृद्धी आली की आपण उत्सव छान प्रकारे साजरा करता येतो आणि त्यातनं मिळणारं समाधान हे आपल्याला पुढे वर्षभर लागू पडतं. त्याच्यासाठीच हे सण उत्सव हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण मनुष्याने आणलेले आहेत. ते कुठनं ना कुठनं तरी आपल्याला वर्षभर प्रेरणादायी ठरतात, आपल्या शरीरामध्ये शक्तीचा संचार करतात आणि त्याच्यासाठी म्हणून आपण हे सण उत्सव साजरे केले जा केले पाहिजेत असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. या नऊ दिवसांमध्ये पण शारदीय शरद ऋतूंमध्ये येणारा हा शारदीय नवरात्राचा उत्सव, त्याच्यामध्ये बरेच जण उपवास करतात. उपवास का केला जातो आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की त्या विशिष्ट देवतेचे नामस्मरण करून, त्या विशिष्ट देवतेची आराधना करून त्यांच्यासाठी उपवास करणं आणि त्याच्यातनं त्यांची शक्ती आपल्याकडे प्राप्त करून घेणं हाच एक महत्वाचा उद्देश असतो. मुळात उपवास म्हणजे काय? आपण बरेच जण आपणच आपल्या संस्कृतीला म्हणतो की उपवासाच्या दिवशी आमच्याकडे बाबा आज साबुदाणा खिचडी आहे, कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय आहे. आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ खातो. परंतु उपवास या शब्दाचा मूळतः अर्थ बघायला गेलं की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे जाऊन बसणं किंवा त्याच्या वास अधिवासामध्ये राहणं किंवा त्याच्या बरोबर राहणं. उपवास या शब्दाचा अर्थ तसा आहे. म्हणजे काय, ज्या तत्वाची म्हणजे आपण या नवरात्रामध्ये देवी तत्वाची, स्त्री तत्वाची आराधना करतो, ज्या देवीची आपण साधना करतो त्या देवीच्या सानिध्यामध्ये जाऊन राहणं, तिच्यामध्ये जास्तीत जास्त तिच्याबरोबर जास्तीत जास्त काळ व्यतीत करणं किंवा तिच्या आराधनेमध्ये जास्तीत जास्त काळ व्यतीत करणं, याच्यासाठीचा हा आपण धारण केलेला उपवास असा आहे. त्या उपवासाचा जसा मी अर्थ सांगितला, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे जाऊन बसणं किंवा त्याच्या बरोबर राहणं असा या शब्दाचा मूळ अर्थ आहे. त्याच्यासाठीच या नऊ दिवसांमध्ये आपण आपली आराध्य असलेली कोणतीही स्त्री तत्वातली देवता याची आपण आराधना करावी. या उपवासामधनं आपल्याला काय प्राप्त होतं? आधुनिक काळामध्ये जर बघायला गेलं तर बरेच जण या नऊ दिवसाच्या काळामध्ये किंवा या उपवासाच्या काळामध्ये भाजलेलं अन्न खातात. आता आधुनिक काळामध्ये जर आपण बघायला गेलं की बरेच जण हे भाजलेलं अन्न खाण्याचे डॉक्टर सुद्धा सांगतात की भाजलेलं अन्न खा, का तर तुमच्या शरीरामध्ये उत्पन्न या पावसाळ्याच्या काळामध्ये उत्पन्न झालेले जे काही डिटॉक्सिक घटक असतील, टॉक्सिक घटक असतील, ते तो तुमच्या या उपवासाच्या काळामध्ये तुम्ही या या प्रकारचं अन्न खाल्लं तर तुमचं शरीर डिटॉक्सिक होतं. म्हणजे जे काही उपद्रवी द्रव्य आहेत तुमच्या शरीरातली ती निघून जातात आणि शरीर शुद्धीकरण होतं. आपल्या भारतीय धर्मांमध्ये, भारतात अस्तित्वात असलेल्या प्रत्येक धर्मामध्ये उपवास या शब्दाचा अर्थ जसा आहे तसंच त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण हे सुद्धा आहे की एखाद्या जवळ जाऊन बसणं आणि त्या प्रकारचं अन्न खाणं. आपण हा चातुर्मासाचा काळ मानतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये आपण भारतीय भारतामध्ये कांदा लसूण हे वर्ज्य करतो. कारण का, या चार महिन्याच्या काळामध्ये आपण एखाद्या देवतेची, ज्याला आपण आराध्य मानतो, त्या देवतेची आपण साधना करत असताना आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट भाव उत्पन्न होऊ नये, आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची का वासना उत्पन्न होऊ नये, अशा प्रकारचा ही भावना आहे. म्हणून कांदा लसूण या गोष्टी आपण वर्ज्य करतो आणि त्यातनं सात्विक अन्न हे आपल्या पोटात जावं आणि आपली साधना चांगली व्हावी याच्यासाठी म्हणून आपण उपवास करतो. आधी जसं एका मी व्हिडिओमध्ये सांगितलंय की नवरात्रीचा हा जो एक घटक आहे की कोणी घट बसवतात, कोणी प्रत्यक्ष त्यांच्या घरामध्ये देवीची मूर्ती असेल, टाक असतील, त्याच्यावर फुलांची माळ, कुठे तिळाची फुलाची माळ, कुठे झेंडूच्या फुलांची माळ अशी लावली जाते. कुठे या देवीची स्थापना काही घरामध्ये केली जात नाही, परंतु दैनंदिन पूजेतच असलेली ही कोणतीही देवता, आपली आराध्य देवता असेल किंवा कुलदेवता असेल, तिचा टाक असेल, फोटो असेल, त्याच्या शेजारी नंदादीप लावणं ही आपण त्या नवरात्रीमध्ये करतो. नवरात्रीचं इतकं मोठं महत्व आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाची वेगवेगळी स्त्री देवता, आराध्य देवता, शक्ती देवता आहे. त्या देवतांचं जर स्वरूप आपण पाहिलं तर हे खूप सौम्य स्वरूपाचं आहे, परंतु त्या देवतांच्या ज्या काही आपल्याला तत्व मिळणार आहेत किंवा त्या देवतांची जी काही शक्ती प्रदान करण्याची ताकद आहे ती अफाट आहे. आपल्याला पृथ्वीवर माहीत असलेली शक्ती आपल्याला आता बऱ्याच जणांना माहिती असेल. काही काळापूर्वी आपल्या एका जवळच्या राष्ट्रामध्ये किंवा एका राष्ट्राने असा प्रयोग केला, अणुरेणू दोन घटक त्यांनी एकत्र मोठ्या गतीने फिरवले आणि त्यातनं त्यांची दोन एकमेकांची धडक घडवून आणली आणि त्यातनं शक्ती निर्माण करून दाखवली. हिग्स बोसॉन असं त्या शक्तीचं नाव आहे. आपल्याकडे पहिल्यांदा पहिल्यापासूनच सांगितलंय की तुम्ही जेवढा सूक्ष्मतम विचार कराल, जेवढा छोटा छोटा विचार कराल, त्यातनं तुम्हाला शक्ती निर्मिती ही चांगल्या प्रकारे होते. प्रत्येक वेळेला आपण देवीचं मोठ्या स्वरूपामध्ये जाऊन बाबा मी देवीचा खूप मोठा उत्सव साजरा करावा का, तर वैयक्तिक स्वरूपामध्ये जसं म्हणलं की बरेच जण वैयक्तिक स्वरूपामध्ये हा उत्सव साजरा करतात.
किंवा आपण वैयक्तिक स्वरूपामध्ये साधना करतात. उपवास करणं, घट बसवणं आणि शक्तीची आराधना करणं हा याच मागचा उद्देश आहे. उपवासाचं जसं मी महत्व सांगितलं की या बऱ्याच जणांमध्ये काही ठिकाणी सांगितलंय उपवासामध्ये काय खावं, तर काही ठिकाणी सांगतात की बाबा तुम्ही फळभाज्या खा, ज्या काही जमिनीतनं उत्पन्न झालेल्या आहेत त्या तुम्ही फळभाज्या खा, जे कंदमुळं खा. म्हणजे मगाशी जसं सांगितलं की या काळामध्ये तुम्हाला सात्विकता पाहिजे, देवीची साधना करण्यासाठी तुमच्याकडे सात्विकता पाहिजे, म्हणून सात्विक अन्न खावं, कंदमुळं खावीत. म्हणजे या काळामध्ये कंदमुळांमध्ये कांदा लसूण हा वर्ज्य सांगितलाय, परंतु बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळं, आपल्या भारतामध्ये तर कंदमुळांची इतकी विविधता आहे, त्या त्या प्रांताप्रमाणे ती ती कंदमुळं खावीत, भाजलेलं अन्न खावं. अशा प्रकारे हा आपण उपवास साजरा करावा. आणि उपवास या शब्दाचा तत् अर्थ घेतला, जसा मी आधी सांगितला की जवळ जाऊन बसणं किंवा त्याच्या अधिवासात जास्त जास्त असणं म्हणजेच देवी तत्वाची, स्त्री तत्वाची, शक्ती तत्वाची आपण आराधना करणं. हा नऊ नवरात्रीचा हा दिवस आहे. नवरात्र जसं मी आधीच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पंथ आहेत. जो शिवाची आराधना करतो, भगवान शंकरांची आराधना करतो तो शैव पंथ आहे. जो विष्णूंची आराधना करतो तो वैष्णव पंथ आहे. जो गणपतीची आराधना करतो तो गाणपत्य म्हणून पंथ आहे. आणि जो शक्ती तत्वाची आराधना करतो तो शाक्त पंथ आहे. शाक्त पंथामध्ये देवीच्या आराधनेला, शक्तीच्या आराधनेला खूप महत्व सांगितलेलं आहे. त्याच्यासाठीच म्हणून हा नवरात्रीचा दिवस, नवरात्रीचे नऊ दिवस हे फार महत्वाचे असतात. आणि त्या काळात आपण जेवढी जास्तीत जास्त त्या तत्वाची आराधना करू, साधना करू, पूजन करू, तेवढी आपल्याला त्या तत्वाची मिळणारे फायदे किंवा त्या तत्वातनं मिळणारे घटक आपल्या साधनेसाठी, वैयक्तिक साधनेसाठी किंवा वैयक्तिक उन्नतीसाठी मिळणारे घटक फार महत्वाचे असतात. म्हणजेच नवरात्र का करावं, साजरं करावं हे जसं मी सांगितलं, घटस्थापना का करावी हेही जसं सांगितलं, तसं या काळामध्ये बरेच जण उपवास करतात, बरेच जण पायामध्ये चप्पलही घालत नाहीत. ही एक प्रकारची कठोर साधना आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण रस्त्याने चालत असताना रस्त्यावर इतके खड्डे खुड्डे असतात, काही ठिकाणी बरेच दगड आलेले असतात, पण या नऊ दिवसांमध्ये बरेच जण नवरात्री ते पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत पायामध्ये चप्पल देखील घालत नाही.
ही कुठेतरी वैयक्तिक साधना आहे की त्या साधनेतनं मिळणारं फळ हे माझ्यासाठीच चांगलं, माझ्या कुटुंबासाठीच हे एखादं चांगलं कुठेतरी मला उपयुक्त अशी साधना ठरेल किंवा माझ्या कुटुंबाला ती उपयुक्त ठरेल अशासाठीची म्हणून ही साधना आहे. प्रत्येक जण छोट्या स्वरूपात का असेना, वैयक्तिक स्वरूपात असेना, ही साधना करत असतो. हे नवरात्रीचं महत्व आहे. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी आपण साधना करून आपण आपल्यातलं जे काही शक्ती आहे ती आपण वाढवावी, आपली आध्यात्मिक शक्ती वाढवावी, जेणेकरून आपल्याला व आपल्या संपूर्ण कुटुंबाला ती मार्गदर्शक ठरेल. धन्यवाद.